जोरदार हातमिळवणी करूया असा संवाद देखील एकमेकांशी साधला. दुसरीकडे शिवसेनेच्या उपनेत्या विशाखा राऊत आणि मनसे नेते बाळा नांदगावकर फोटो सेशनसाठी एकाच फ्रेममध्ये पाहायला मिळाले. उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येण्याबद्दलच्या चर्चा गेल्या काही महिन्याभरापासून सुरू आहेत. मुलाखती, भाषण आणि पत्रकार परिषदांमध्ये दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत आतापर्यंत सकारात्मकच सूर आळवलाय. पण असं असलं तरी दोघांमध्ये थेट संवाद झालेला नाही. अशातच आता काही नातेवाईक ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन घडवून आणण्यासाठी पुढाकार घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्धव ठाकरे आणि raj thackeray या दोघांशीही जिव्हाळ्याचे संबंध ठेवून असणारे अनेक नातेवाईक या दोन्ही भावंडांना पुन्हा एकदा एकत्र आणू शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे. दरम्यान दोन्ही ठाकरेंना एकत्र आणू शकतात किंवा ज्या नातेवाईकांच्या माध्यमातून हे दोन बंधू संवाद साधू शकतात असे कोणकोणते नातेवाईक आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. तर chandrakant vaidya म्हणजेच चंदू मामा उद्धव आणि राज ठाकरेंचे मामा आहेत. shridhar patankar हे उद्धव ठाकरेंचे मेहुणे आहेत. जयजयवंती ठाकरे देशपांडे राज ठाकरेंची बहीण. कौटुंबिक विवाह सोहळ्यामध्ये उद्धव आणि राज ठाकरेंची सहकुटुंब उपस्थिती पाहायला मिळते. shridhar पाटणकरांच्या घरी झालेल्या समारंभालाही ठाकरे बंधू आवर्जून उपस्थित होते.